आणि पंकजाताई, आम्हाला आवर्जून तुम्हाला सांगावं वाटेल की राजकारणात अनेक नेते अनेक नेत्यांवर निष्ठा ठेवत असतात, पण आमच्या सुरेश भाऊंचं ज्वलंत उदाहरण तुम्हाला सांगायला आवडेल की सुरेश भाऊ राजकारणात आल्यापासून स्वर्गीय मुंडे साहेबांना अतिशय वडिलाप्रमाणे मानून राजकारण केलं, पण मुंडे साहेब गेले असताना सुद्धा त्या घरची निष्ठा सुरेश भाऊने कधी कमी करून दिली नाही. आणि आज आम्हाला अभिमानानं सांगावं वाटेल की सुरेश भाऊ ज्या ऑफिसमध्ये खुर्चीवर बसतात त्याच्या पाठीमागं गोपीनाथ मुंडे साहेबांचा उभा फोटो त्यांनी लावलेला आहे. ही निष्ठा फार कमी लोकांमध्ये बघायला मिळते आणि अशा निष्ठावंत नेत्याच्या सभेला आपण आज आलात याच्यासारखा आनंद आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. खरं तर आपण महाराष्ट्राभर फिरत असता आज कागदोपत्री महायुतीचे उमेदवार म्हणून सुरेश भाऊ असले तरी आमच्या मिरज विधानसभेचं चित्र वेगळं आहे. मिरज विधानसभेचे आमचे उमेदवार आदरणीय भाऊ हे आता सर्व पक्षीय उमेदवार झालेले आहेत. आज ही बेडग गावात बघितलं तर काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, पुढचेही काँग्रेस आणि राष्ट्रवादी असेल, सगळ्या पक्षाची लोक स्टेजवर आहेत. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे भाऊंनी दिलेला आज का ग्रामीण भागातला फंड असेल. याचा खरं तर या गावकऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो की गाव पातळीवर राजकारण गट तट होत असते, पण विकास करण्यासाठी, गावचा विकास करण्यासाठी, गावातल्या मंडळींनी एकत्र येण्यासाठी आपण एक इतिहासपूर्वक निर्णय घेतला आणि सर्वांनी सुरेश भाऊंना पाठिंबा देण्याचं ठरवलं. अनेक कामं होत गेली, सगळ्यात फंड जास्त बेडगला दिला. अनेक कामं होत गेली, मरगुबाईचं मंदिर हे झालं. पंकजाताई सर्वेनुसार भाऊ निवडून येतील हा सर्वे, पण भाऊने पंधरा वर्ष निस्वार्थपणे या कुटुंबांना आमच्या विधानसभेची सेवा केली आहे. घर भाऊ असतील, मावशी असतील, मुलं असतील, निस्वार्थपणे राबत असतात. त्यामुळे आम्ही विधानसभेतल्या प्रत्येक कार्यकर्त्यांना निश्चय केला आहे की यावेळीची विधानसभा ही सुरेश भाऊंना महाराष्ट्रामध्ये उच्चांकी मताने निवडून द्यायचं. आणि या मरगुबाईच्या चरणी प्रार्थना करतो की आमच्या कार्यकर्त्यांनी घेतलेला वसा तिच्या दरबारात पूर्ण होऊ दे. आणि कामाचं न बोलता बेडगकरांना एवढंच अभिवचन देतो की भाऊनी पुढचा पण मॅप तयार केलेला आहे. बेड्यातलं बेडगेमधले युवक ही गरीब असतील पण स्वाभिमानी आहेत, धाडशी आहेत. इथला प्रत्येक युवक एमपीएससी असेल, युपीएससी असेल, परीक्षेला सामोरं जात असतो, पोलीस भरतीला सामोरं जात असतो. आणि आता रस्ते, ड्रेनेज, मंदिरं या सगळ्याच्या पलीकडं येणाऱ्या पाच वर्षामध्ये भाऊजी ठरवलेलं आहे की बेडग सारख्या गावामध्ये एमपीएससी, युपीएससी साठी एखादी अभ्यासिका केली पाहिजे, पोलीस भरतीसाठी एखादा ट्रॅक केला पाहिजे. आणि चांगली कामं घेऊन भाऊ आपल्या इथं आलेत. आपण पुन्हा एकदा इथं.